गेल्या 3 दिवसांपासून जामखेड येथील बीड रोडवरील कलावंतांचे कला केंद्रासमोरच उपोषण सुरू आहे. याबाबत आमचे जामखेडचे विश्वदर्शन न्यूजचे संपादक यांनी याबाबत घेतलेला पाहूयात एक स्पेशल रिपोर्ट.
मोहा आणि मोहा परिसरातील एक 5 गावांनी या एरियामध्ये एक जबरदस्त निर्णय घेतलेला आहे की कला केंद्र बंद झाले पाहिजे. आता 6 दिवस झालं मोहा या गावामध्ये उपोषण चालू आहे. आज त्या उपोषणाचा मला वाटतं 7वा दिवस आहे. परंतु इथं कला केंद्रातील कलाकारांनाही असाच पवित्र घेतला आहे की आमची उपजीविकेचं साधन म्हणजे हे कला केंद्र आहे आणि हा आदेश म्हणजे आम्हाला जगण्याचा अधिकार हा भारतीय संविधानाने दिलेला आहे आणि त्या अनुषंगानं ह्यांची ही व्यथा आज आपल्याला या ठिकाणी येऊन जाणून घ्यायची आहे. हे जे कला केंद्रावरचे सर्व कलाकार आणि कला केंद्राचे मालक या ठिकाणी जमा झालेले आहेत आणि हे उपोषणाला बसलेले आहेत. आता मला एक सांगा, यांच्या नेमक्या अडचणी कोणत्या आहेत की त्या लोकांचं म्हणणं आहे की कला केंद्र बंद झालं पाहिजे आणि हे लोक कुठल्या अडचणीत सापडलेले की म्हणजे आता मी पाहिलं तर बऱ्याचशा महिला यातल्या रडतायत.
खरं पाहता या ठिकाणी गावाचं आणि ह्या कला केंद्र मालकाचं चालकाचं गेल्या 14-15 वर्षापासून अतिशय सलोख्याचे संबंध आहे.
महिन्यापूर्वी पहिले एकदा कला केंद्र बंद झालेले.
हो.
पुन्हा शासनानं कोणता निर्णय घेऊन असे हे चालू केले होते, तुम्ही त्यासाठी कुठली पूर्तता केली?
हा, तर कला केंद्र जी बंद झाली होती ह्या बीड रोडला टोटल 4 कला केंद्र आणि एक दिवाणखाना होता.
हां, बरोबर.
त्याच्यामध्ये 4 कला केंद्र जे आहेत त्यातलं एक कला केंद्र 2005 आहे,
बर,
शिवराज कला केंद्र.
बरोबर.
आणि 2005 ला तहसीलदारला लायसन देण्याचा अधिकार होता.
बरोबर.
2005 नंतर 2006 ला तहसीलदारचा अधिकार 12/1/2006 ला तो कायदा पारित झाला. तहसीलदारचे अधिकार काढून घेतले आणि ते कलेक्टरकडे गेले.
बरोबर. गेले. या कला केंद्राच्या मालकीन आहेत की संजीवनी रामभाऊ जाधव, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत किंवा त्यांच्याशी व्यथा विचारणार आहोत की तुमच्याकडे किती कर्ज आहे हे कला केंद्र चालू करण्यासाठी?
35 लाख रुपये.
35 लाख रुपये. किती दिवसापूर्वी घेतलेले हे?
इकडे समोर बघा.
दिवाळीच्या अगोदर घेतल्यानंतर थिएटर बंद झाले.
बर, मग ते 3 महिने तुम्ही हप्ते बिप्ते भरू शकला नाही?
नाही, आम्ही सांगितलं आम्ही चालू झाल्यानंतर तुमचे भरू, तुम्ही काय आम्हाला हे करू नका.
तुमच्याकडे किती कर्ज आहे?
माझ्याकडे कर्ज सगळं 25-30 लाख रुपये असतं, पण माझ्याकडे कर्ज असं आहे की काही बँकेचं आहे, ती दाखल्याला ह्याला ती लोक पैसे मागतात ना.
तुमचं नाव सांगा.
ज्योती मोतंबाई पवार.
बर, तुम्ही थिएटर चालू करण्यासाठी किती कर्ज घेतलेले?
प्रकरण
किती?
50 लाख.
50 लाख. 50 लाख तुम्हाला मोजता येतात का?
हो.
येतात?
हो ना, येतात ना.
हा,
नाही यायला काय झालं का?
पार्ट्यावरच गुंतलेले आहेत ना ते.
अडाणीत का? लहान मुलाला कळतं ना.
बर.
35 वर्ष.
आका, मला असं विचारायचं की पहिली लोककला आणि आजची लोककला यात किती फरक आहे?
नाही, पहिली लोककलाही चालतच होती, आता बी लोककला चालतीये आणि आम्ही आहेत म्हणून तुम्ही सुरक्षित आहेत सगळ्या महिला. कारण लोकांना जर वाटलं की मला मनोरंजनला इकडं जायचंय तर ते मनोरंजन करू शकतात. उलट आमच्याकरता आमचे लोक असल्यामुळं तुमच्यावर अत्याचार कमी होतात.
पाहत आहोत की या जी महिला आहेत, या मुली सर्व आपल्या उपजीविकेसाठी जामखेड आणि जामखेड परिसरातील कला केंद्रात आलेले आहेत. तुम्हाला किती पैसे भेटतात?
4-5 हजार महिना.
बर, साधारणतः हा व्यवसाय बंद झाल्यानंतर तुम्हाला कुठल्या अडचणीचा सामना करावा लागेल?
मुलगा मुलगी शिकते
सगळ्याच अडचणींचा सामना करावा लागेल. आमचे मुलं बाळ लहान लहान आहे, शाळेत शिकतात, सगळ्या गोष्टीची अडचण येणार आहे.
माझी मुलगी.
या महिलांना आपण तुम्हीच ऐकलं ना की या व्यवसायात म्हणजे ह्या कला केंद्रात ज्या अडचणीबरोबर इतरही पैशाच्या काही अडचणी येतात की बरेच जण लोक दम देऊन पैसे काढण्याचा प्रयत्न करतात, त्यावर तुमचं काय म्हणणं आहे?
साहेब, आजची जी परिस्थिती आहे, एका एका महिला मागं 1-2 लेकरं आणि त्यांचे आई वडील बहीण भाऊ, ही एका महिला मागं एका महिलेच्या मागं 5 ते 6 लोक, एक महिला त्या 6 लोकांना जगवती.
बर बर,
अगदी पिढ्याने पिढ्या चालणारी संस्कृती आहे. अतिशय उत्तमपणे आज हे आपल्या सगळ्या कलाकारांसमोर किंवा लोकांसमोर सादर करतायत आणि त्याच्या कष्टाचं चीज म्हणून त्यांना जे दोन पैसे मिळतात त्याच्यावर त्यांचा उदरनिर्वाह होतो आणि त्या उदरनिर्वाहावर ते त्यांचा प्रपंच, घर हे चालवतात.
जवळ नाही नाही आपल्याकडे आली ती.
उद्या जर तोच त्यांचा उत्पन्नाचा सोर्स दुसरा, यांच्याकडे कोणत्याही प्रकारच्या जमिनी नाहीत किंवा दुसरे कोणत्याही प्रकारचे व्यवसाय नाहीत.
बर बरोबर बरोबर.
ह्या भारतामध्ये. त्या दृष्टिकोनातून आमचा हा समाज फक्त उपजीविकासाठी हा आमचा समाज हा व्यवसायाकडे वळलेला आहे.
उपजीविका भागवण्याचं
पण कालांतराने उलट आम्ही सुद्धा हा व्यवसाय कलाकार म्हणून आम्ही ह्या दृष्टिकोनातून फक्त ठेवलेला आहे. कारण आमच्यासुद्धा आता मुली IAS, IPS किंवा डॉक्टर.
नाही नाही, मला काय म्हणायचंय एक याविषयी आपले काय म्हणणं?
मला असं म्हणायचं आहे की बाबा तमाशाने माणसं बिघडत नाहीत आणि कीर्तनाने सुधरत नाहीत.
बर,
आणि असं सांगितलेलं आपल्या जामखेडचे आपले फुटाणे साहेब आहेत ना, त्यांनी सांगितलेलं.
थोडं मोठ्याने बोल, मोठ्याने बोला. थोडं मोठं.
धान्यावारी केल्या जायच्या.
बर
आता समाज सुधरत चालला आणि माणसाकडे पैसा येत चालला, देश विकसित झाला आणि म्हणून लोक ह्या कलेकडे पैशाच्या माध्यमातून बघायला लागले आणि म्हणून ह्या पैशाच्या माध्यम आल्यापासून या कलेचा थोडा बिघाड झाला असं म्हणायला काय हरकत नाही.
बरोबर
आणि लोक याच्याकडं कला न पाहता एका वेगळ्या दृष्टीने पाहायला लागले आणि म्हणून समाजात थोड्या प्रकारच्या अडचणी निर्माण व्हायला लागल्या.
बरोबर.